तशी तर ही वस्तू आपल्या सर्वांच्याच देवघरामध्ये असेल, पण तिच्यामध्ये हा दोष तुम्हाला दिसला तर समजून जा की ती बदलण्याची म्हणजे नवीन घेण्याची वेळ आता आलेली आहे. नवरात्रीमध्ये तिचीच तर पूजा आपल्याला करायची आहे, तेव्हा नवरात्र सुरू होण्याआधी ती घेऊनच टाका. मंडळी, यंदाची बावीस सप्टेंबर ही तारीख सर्व देवी भक्तांसाठी फार महत्त्वाची असणार आहे, कारण या दिवसापासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. हा दिवस म्हणजे नवरात्रीचा पहिला दिवस. या दिवशी घरोघरी घटस्थापना होईल. नवरात्र म्हणजे काय असतं, तर या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीचा कुळाचार करायचा असतो. यावर्षी नऊ नाही, दहा नाही, तर तब्बल अकरा दिवसांची नवरात्र असणार आहे. आनंदाची गोष्ट ही की देवीची सेवा करण्याची थोडी जास्त संधी यामुळे आपल्याला मिळणार आहे. बघा, आपल्या सर्वांच्या घरी देवघर असेलच. या देवघरामध्ये तुम्ही देवी देवतांच्या मूर्ती, फोटो, टाक, शंख, प्रभावी यंत्र यासारख्या अनेक गोष्टी ठेवलेल्या असतील. तर बघा मंडळी, नवरात्र सुरू होण्याआधी आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्या देवघरामध्ये आपण देवी देवतांच्या मूर्ती ठेवलेल्या असतील किंवा टाक ठेवलेले असतील किंवा काही यंत्र ठेवलेले असतील, तर यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला एक एक दोन दोन मिनिटांसाठी पाण्यामध्ये ठेवायच्या आहे. यामुळे आपल्याला कळेल की एखाद्या मूर्तीमध्ये किंवा टाकामध्ये किंवा यंत्रामध्ये पाणी तर मुरत नाहीये ना, किंवा पाण्याचे बुडबुडे तर त्यातून येत नाहीये ना. याचा अर्थ काय होतो की आपल्या त्या देवीदेवतांच्या मूर्तींना, टाकांना किंवा यंत्रांना माशी लागलेली आहे आणि त्या बदलण्याची आता वेळ आलेली आहे. याशिवाय नवरात्र कालावधीमध्ये आपण देवीला प्रिय असणाऱ्या कोणत्या गोष्टी विकत घ्यायच्या आहे आणि त्याशिवाय तर खरं आपली नवरात्र पूर्णच होत नाही. याबद्दलची सविस्तर माहिती ऐकण्यासाठी आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीवरचा नवरात्री येण्याआधी घरी आणा या सात वस्तू हा व्हिडिओ नक्की पहा. त्यामध्ये तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. हा छोटासा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.